नमस्कार प्रेक्षकांनो, कशा आहात? मजेत ना? तर आजच्या आपल्या लाईव्हमध्ये घरोघरी मातीच्या चुली याबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊयात. कारण आता घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छान असा एपिसोड इथे पाहायला मिळणार आहे प्रेक्षकांनो. कारण आता इथे जी काही आपले शरयू आहे, शरयूने मात्र इथे आता खूपच कहर केलेला असतो आणि ते कहर करण्याचं कारण म्हणजेच की जी काही आपली ऐश्वर्या आहे, ऐश्वर्याने तिच्या मनामध्ये खूप साऱ्या गोष्टी इथे भरवलेल्या असतात आणि त्या गोष्टी म्हणजेच की इथे आता तिचं असं म्हणणं असतं की विक्रांतने तर तुला डिव्होर्सची नोटीस पाठवलेलीच आहेस, मग तू का माघार घेतेस किंवा त्याला का एक चान्स देण्यासाठी तू पुढे होतेस? तू अजिबातच त्याला कुठलाही चान्स देऊ नकोस. तू काय कर की त्याला डिव्होर्स देच आणि त्याचबरोबर डिव्होर्स दे आणि नमतं घेऊ नकोस. ह्या एक ना अनेक गोष्टी इथे जी आपली ऐश्वर्या आहे ती शरयूच्या मनामध्ये खूप काही भरवण्यासाठी प्रयत्न करत असते. पण आता जी काही आपली सुमित्रा आहे म्हणजेच की सारंगची आई, ती देवासमोर जाते आणि देवासमोर गेल्याच्या नंतर इथे ती देवाकडे साकडं घालत असते किंवा जे काही दुःख आहे ते देवाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. असं म्हणणं असतं की काही जरी झालं तरी माझ्या शरयूचा आणि त्याचबरोबर विक्रांतचा संसार वाचला पाहिजे आणि हे सर्व काय होत आहे, हे एवढं सर्व काही व्हायला नको आहे, असं सुद्धा इथे आता सुमित्राला वाटत असतं. आणि त्याच कारणास्तव इथे आता सुमित्राने जे काही घरातले म्हणजेच की आपल्या देवघरातले जे देव असतात ते इथे त्यांनी पाण्यामध्ये ठेवलेले असतात आणि ते देव पाण्यामध्ये ठेवल्याच्या नंतर ते असं म्हणत असतात की काही जरी झालं तरीसुद्धा मी आता तुम्हाला बाहेर काढणार नाही, म्हणजे जे ते देव पाण्यात ठेवलेले असतात त्यांना बाहेर काढणार नाही, असं इथे त्यांचं म्हणणं असतं. आणि तेवढ्यात तिथे जानकी आणि त्याचबरोबर ऋषिकेश येतात. ते दोघेसुद्धा तेथे आल्याच्या नंतर ते दोघेसुद्धा इथे <clears throat> सुमित्राला खूप छान पद्धतीने समजावून सांगतात आणि म्हणतात की जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत तुम्हाला म्हणजे आई तुला कुठलीही काळजी करायची अजिबात गरज नाही. आपल्या शरयूचा संसार कसा वाचावा याच बाबतीत आम्ही प्रयत्न करू, तू अजिबात काळजी करू नकोस, असं आश्वासन इथे जो काही आपला ऋषिकेश आहे तो देतो. आणि ऋषिकेशने हे आश्वासन दिल्याच्या नंतर मात्र आता सुमित्राला थोडंसं बरं वाटत असतं. पण तरीसुद्धा जानकी म्हणत असते की ज्या काही आपल्या शरयू वंश आहे त्यांचं मन जे आहे ते खूपच विचलित झालेलं आहे किंवा त्या कोणाचं काही ऐकून घ्यायच्या मनस्थितीमध्ये नाही आहेत. आणि तेव्हा इथे ऋषिकेश म्हणत असतो, अजिबात काळजी करू नका, माझ्याकडे भन्नाट असा एक प्लॅन आहे आणि तो प्लॅन म्हणजेच की काय आहे तो आपण पुढे जाऊन अंमलात आणूच. तेव्हा ऋषिकेश त्या प्लॅनच्या बाबतीत इथे पुढे हालचाल करायला सुरुवात करत असतो. इकडे मात्र ज्या काही आजी आहेत त्या ऐश्वर्याला म्हणत असतात की हे बघ ऐश्वर्या, तू अजिबात असं करू नकोस, कारण की हे जर डिव्होर्सचं प्रकरण इथंपर्यंत गेलं, घटस्फोट घेणं एवढंच महत्त्वाचं आहे का, असं सुद्धा आता त्या आजी ज्या आहेत त्या इथे आपल्या ऐश्वर्याला बोलत असतात. पण ऐश्वर्या म्हणते की तुमचा माझ्यावरती पूर्ण विश्वास आहे ना, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. हे जे डिव्होर्सचं प्रकरण आहे ते घेतल्याशिवाय पर्यायच नाही आहे आणि आपल्या शरवी वंशची जी काही अवस्था आहे ती तुम्हाला बघवत आहे का नाही ना, त्यामुळे आपण याच पद्धतीने ही प्रोसेस करूयात, असे इथे ऐश्वर्या आजीला समजावून सांगत असते. पण आता प्रेक्षकांनो, इथे जो काही आपला ऋषिकेश आणि जानकी आहे त्यांनी एक प्लॅन केलेला असतो आणि त्याच प्लॅनच्या संदर्भामध्ये ते पुढचे पावलं उचलतात. जसं की आपण पाहतो इथे जानकी विक्रांतला बोलवण्यासाठी जाते आणि जानकी विक्रांतला बोलवायला गेल्याच्या नंतर ती तिथे जाऊन त्याला सांगते की शरयू वंशनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि विक्रांत कुठलीही आडेविडे न घेता किंवा कुठलाही उशीर न करता धावतच इकडे येतो आणि धावतच आल्याच्या नंतर तो शरयूवर असलेलं प्रेम व्यक्त करत असतो. त्याचबरोबर त्याला किती शरयूची काळजी आहे ह्या सर्व गोष्टी तो इथे दाखवून देत असतो. आणि तेव्हा कुठे जाऊ शरयूला त्याचबरोबर इतर घरच्या लोकांना सुद्धा विक्रांतचं आणि शरयूचं जे नातं आहे ते कसं टिकलं पाहिजे ह्या गोष्टीमध्ये त्यांना थोडंसं बरं वाटत असतं. आणि शेवटी शरयू हे सर्व काही नाटक करत आहे ते देखील ऋषिकेशच्या सांगण्यावरून हे सर्वांना आता कळालेलं असतं. पण तरीसुद्धा एवढं होऊन सुद्धा जी काही आपली ऐश्वर्या आहे ती तरीसुद्धा म्हणतच असते की काही जरी झालं तरी शरयू वहिनी तुम्ही विक्रांत दादाला कुठलाही चान्स देऊ नका. त्यांनी तुम्हाला दाखवून दिलेला आहे, म्हणजेच की डिव्होर्सची नोटीस देऊन तुम्हाला दाखवून दिलेला आहे की तुम्ही त्यांच्या योग्यतेच्या नाही आहात किंवा तुम्हाला त्यांच्याबरोबर राहायचं नाही, त्यामुळे तुम्ही नमतं घेऊ नका आणि ह्या घटस्फोटाच्या पेपरवरती सह्या करा. असं म्हटल्याच्यानंतर जानकी आणि ऐश्वर्यामध्ये थोडीशी वादावाद होते. जानकी म्हणते की ऐश्वर्या, जर तुला कुठे बोलायचं कळत नसेल तर तोंड उघडू नकोस, तू गप्प राहिलेलीच बरी, असं सुद्धा इथे ती बोलत असते. आणि शेवटी आता इथे शरयू जी आहे ती जानकीचं ऐकते. जानकी तिला समजावते आणि म्हणते की शरयू वंश जी मुलगी आपल्या घरच्यांसोबत एवढं वाईट आणि एवढं खालच्या थराला जाऊन वागलेली आहे, तर तुम्ही कुणाच्या तरी सांगण्यावरून तुमच्या आयुष्याचा, तुमच्या प्रेमाचा, तुमच्या संसाराचा निर्णय तुम्ही घेऊ नका. आणि त्याचबरोबर इथे शरयू जी आहे ती ते डिव्होर्सचे पेपर ऐश्वर्याच्या तोंडासमोर फाडून टाकत असते आणि शेवटी ती विक्रांतला एक चान्स देण्यासाठी पुढे सरसावत असते. तर आता इकडे जी काही आपली जानकी आहे ती तर डाव जिंकलेलीच असते, कारण तिने आता ऐश्वर्याला सांगितलेलं असतं की ऐश्वर्या, जर कुठे बोलायचं हे जर कळत नसेल तर तोंड उघडू नये आणि आजच्या दिवसाची तुझी हीच शिकवण आहे. तर प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये एवढंच. उद्याचा एपिसोड पाहायचा असेल तर आपल्या लाईव्हला एक लाईक नक्कीच करा आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढील भाग खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. कारण पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत तो भाग असणार आहे वटपौर्णिमा विशेष. आता इथे ऐश्वर्याला प्रत्येक गोष्टीमध्ये जानकीची बरोबरी करायची असते हे तर आपण पाहतच आलेलो आहोत आणि त्याच पद्धतीने आता इथे जानकी अगदीच निरंकार निर्जली उपवास करत असते आणि त्याच पद्धतीने ऐश्वर्याला सुद्धा करायचा असतो. सुमित्रा म्हणजे जानकीची सासू तिला समजावून सांगण्यासाठी प्रयत्न करत असते की हे बघ ऐश्वर्या, असं काही सक्ती नाही आहे किंवा जबरदस्ती नाही आहे की तू सुद्धा तो उपवास करावास. पण ऐश्वर्या म्हणते की सर्व काही जानकी वहिनीला जमू शकतं की काय, मी सुद्धा हे नक्कीच करू शकते असं म्हणून पुन्हा जानकी म्हणते की असं काहीही नाही, पण ऐश्वर्या तुला माहीत नाही की मी पाण्याचा एक थेंब किंवा एक घोटसुद्धा पित नाही. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, जानकीची बराबरी किंवा जानकीची बरोबरी जी आहे ती ऐश्वर्या करेल का किंवा ऐश्वर्याला झेपेल का तो निर्जली उपवास? काय वाटतं हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.